तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला श्रीकृष्ण जयंतीच्या आणि गोपालकालाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आलोय, गावात आलोय. आमची हांडी असते, मित्राची तर हांडी असते दरवर्षी. आम्ही दरवर्षी मजा मस्ती करतो. तर बघा, सोबत विराज आहे, रोमेश पण आहे. बाकी सगळं ते हांडीची तयारी करताना, पूजा बिजन वगैरे, हांडी टांगवताना. चला आपण आता जाऊ. आता तुम्ही लास्ट पर्यंत बघा व्हिडिओ, मस्त ब्लॉग होईल. चला.
एक नंबरच होईल.
एक नंबर होईल.
बुक्कीट टेंगुळ.
चला आता आतमध्ये आपण सर्वजण पूजन करू हांडीचा. चला आता सर्वजण पूजन करायला गेले आतमध्ये, आपण पण जाऊ. चला. हांडी फोरायला चला. बेकार गँग आहे. गँगचं नाव काय आहे? ए, गँगचं नाव काय? ए, पारा टी शर्ट याची. ए, टी शर्ट पारा, ए, टी शर्ट पारायची, ए, टी शर्ट पारा, टी शर्ट पारा, टी शर्ट पारायची. ए, गँगचं नाव काय? थांब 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 थांब.
तर काही सांग बघ नीट बनव. तर काही बघा, ही गोंडा दादा आमचा आहे बघा, याला घेतलाय. तर तुम्ही बघू शकता आता त्याला कसा घेतलाय, बघू शकता त्याला. हे बघा, सगळी आमची पब्लिक आहे इकडे. बघा पब्लिक काय करा. चला तर आम्ही नेक्स्ट तुम्हाला दाखवतो. हे बघ, याची बारा, याला घ्या, याला घ्या, याला घ्या, याला घ्या, याला घ्या, याला घ्या, याला घ्या. बारा बारा याची बारा बारा. तर काही ब्लॉगर भाईला घेतलाय, आमच्या ब्लॉगरला घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही कसा, बघू शकता तुम्ही. हे बघा, पाडली पाडली. ब्लॉगर भाईला घेतला. आता कसं वाटतं तुम्हाला? तर बडे मजेदार.
लाईक करा, सबस्क्राईब करा, वाटलं शेअर पण करा.
हा.
ए सावकाश, ए सावकाश, सावकाश, सावकाश. ए साईडला राह इथं उभं, चाले उ परलं मग. ए साईडला राह इथं. ए सावकाश उतरा. ए सलामी दे. ही नीट ठेव बाबा. तर आता हंडी टांगवतो बघा आम्ही, फुगं बिगं आणलं मस्त पैकी.
हे बघा तिथं टांगवायचे आहे, तिथून ये साईडला तिथं योगेश आहे. बघा सगळी हंडीची तयारी. कतीच्या नोटा ठेवायच्या आहेत, कतीच्या नोटा लावशीव?
पाचशे पाचशे पाचच्या दोनच्या पाचशेच्या 2000च्या, पाचशेच्या 2000च्या, पाचशेच्या 5000.
अ? नोटा कतीच्या? तर मित्रांनो तुम्हाला बोललो होतो ना मित्राच्या हंडी आहे, तर आज तो मित्र बघा योगेश घरत. नोटा कतीच्या लावशील सांग?
पाचशेच्या भाई.
पाचशेच्या.
हांडी मित्राची नाही, हांडी मातीची आहे काही.
ए, तू नोटा आणजा वर.
नोटा बँकेत जावं लागेल थांब.
ए ये इथं हंडी पोरायला चल.
नाही तशी नाही येवायची ती. मामू नाचा नाचा, कशा नाचाचा?
नाच
नाचा मामू, नाच मामू नाच.
नाच नाच. आता योगेशला घेतलाय आई बघा. ए पारा रे, यो काय आहे? ए पार रे. ए चवण्या लोलवा. ए कारा घेतलाय त्यावी. हे बघा पिसाळलं डायरेक्ट. हे बघा बाहेर करता डायरेक्ट. हे बघा पिसाळलं डायरेक्ट. ए आमला करा. यो बघा पिसाळलाय कसला खतर आणायला गेलाय बघा आता.
अरे आता सगळी गेली ना.
आ बाबा कामूच. ए लोलवा लोलवा, ए लोलवा, ए लोलवा, ए लोलवा, ए धरा, ए सावण्याला घ्या. कुस्ती चालली बघा.
कसा लोली.
तर बघा आता सगळी तयारी चालली आहे. हे बघा हांडी लावतो आम्ही. हे बघा हांडी मस्त मोठी आहे बघा. सगळी तयारी चालू आहे. हे बघा सगळी मंडळी.
हे काय
ते साईडला पण हांडी आहे एक. हे बघा टांगवली. सर्वजण हांडी बांधतात. हे बघा सर्व मंडळी आहे.
तुम्ही पण या, आम्ही पण येऊ.
हांडी जरा हर्षा तुमचं जिम लागायला जाता बरं. जिमवाल्यांचा काही नाही फायदा इथं. हे बघा जिमवाला काही नाही फायदा.
विषय काय याचा?
काय माहित, नकली आहेत, नकली आहेत.
काय होतास आणि काय झालास,
अरे श्रावण आहे ना, काही करायचा सलूनला गेलोच नाही.
काय होतास आणि काय झालास तू?
चला आता पटापट आम्ही हंडी टांगवत आहो, कारण व्हिडिओ पण मोठी होईल ना त्याच्यामुळं.
टोपी.
सगळेजण फोटो काढताना बोल मस्त फोटोशूट चालू आहे. मनाव दाखव रे जरासा फोटो.
हे बघा इथं फोटोशूट चालू आहे बघा. फोटोशूट करण भाई आपला फोटोशूट करते बघा. फोटोशूट चालू आहे. हर्षा बघा काय काम नाही करत. कसा वाटते फोटो बिटो करायला काय? ए करण इकडे ये. बघा वरती करतान नाचा. आपली टांगवाला योगेश वरती चढलाय. हर्षू हर्षू ए, हर्षू आवाज नाही दे भाई इधर करण.
बघा मेहनत बघा, हंडी टांगवतान योगेश सरला वरती, अतुलदा खाली आहे. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. ए सावकाश जरा हो. बघा हंडी बघा, बघा हंडी बघा. ए सावकाश रे. बघा सगळी बारकी पोरं आहेत. बघा आता आपला बाजार. स्पीकर बघा, स्पीकर कसला मोठा आहे.
आजा आजा.
तर आता मित्रांनो आम्ही चाललोय पट्ट्या आणायला दुकानावर.
<laughs>
तर बघू आम्हाला दोन दुकानावर पट्ट्या भेटल्या नाही. आता चाललोय दुसऱ्या दुकानावर, चाललो पट्ट्या आणायला.
कोणत्या दुकानावर नाही?
बघू आता तिथं भेटन का पट्ट्या. पट्ट्या म्हणजे कसल्या त्या ऑरेंज रे.
हा त्या डोक्याला लावा लावा.
गोविंदा आला रे आला, चला पट्ट्या आणायला.
हा आला आलो दुकानावर.
आलो दुकानच बंद बाबा,
बाबा बाबा दुकान बंद.
दाखव दाखव व्हिडिओ दाखव.
अरे बाबा बाबा दुकानच बंद आहे.
दुकान बंद. बघा
थांबव गाडी, थांबव का दुकानात टाकतोय. एक दुकान आहे का नाही? आहे आहे.
पट्ट्या नसतील रे.
गोविंदाच्या पट्ट्या.
बघा यो गावातला मंदिर, काम चालू आहे मंदिराचा.
अरे पाठी कोण हॉर्न मारताय?
आम्ही आता इथं आलेलो पिण्याची हो फार्म हाऊसवर. तर बलीचा बोऱ्या भेटला आम्हाला. यो बघा chicken leg piece, chicken leg piece. आता बलीचा बोऱ्या बघू शकतो आता. काही ऐकर ऐकर भाई, भाई ऐकर. तर विषय ऐका. तर आता बंटी वाटी व्हिडिओ बनवत नाही म्हणून मी बनवतोय. असं सोनू टिलीली बोललेला. तर आता सोनू टिलीली, सोनू टिलीली, उमा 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 हो टिलीली कर टिलीली.
ददन ओय, असं बोल, ददन ददन तिली लिली लिली बोल, ददन ददन तिली लिली. सॉरी बोला आधी काय फक्त गँग आली ना बोला. ए! ए!
उगरीला चिवणी काय येत नाही आणि जाते करा.
आणि लाईक करा.
आता आम्हाला चिवणी यंदा भेटली नाही खावत, आम्ही काय करू? गाबोल्या दिल्या नाही का खावायला ते पोरी बोखाचे काय घरी जाऊ कधी करू चकीस कपाला काय हो, जमतंय?
तर आता आर्यन पळालेला, मगाशी झोपलेला, तो आता उठलाय बघा. ए लोलो लोलो याला, ए घे, ए लोलो.
ए नको, दादा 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 दादा.
ओ! आईच्या गावात वन मॅन शो. अरे किती वेळा लोलवते याला? आईच्या गावात कामच केला तुझा.
का करण स्कूटी घेतली. यो रोहित आमचा याईने बायल्या झाला लपतच काय गाडी. ए येत का नाही गाडी नाही किडनॅप. ए चल, ए झिरोचा टन मार झिरोचा. नरते बघा, नरते बघा, तो बघा नरते. ए लोट बाबू लोट नेव्या. येत का नाही, येत का नाही?
विराजने आपल्यासाठी काय आणलास? दही काय का लस्सी? लस्सी आणली बघा विराजने. ए नाचा सगळे ये. पब्लिक पण दाखवतो रे. ए नाच नाच नाच, काय लांब लांब राहत रे? हं? हं? घ्या त्याला, घ्या घ्या घ्या. ए याला घे, याला कला ठेवलं. ए चल, काही दे ताप बीप, चल. गोयदा आहे, गोयदा गोयदा.
देवपूजा विठ्ठल विठ्ठल देवपूजा.
आयोने आपल्यासाठी बघा पौ आणलेला आहे. पौ येऊ दे, चल मोठा होता.
या भाऊ गावाला. नमस्कार, बरं हो ना? बाकी सगळं ओके ना?
Okay okay. Happy गोविंदा.
हॅपी गोयदा. गोयदा नाही आज होली होली.
होली होली ने गोविंदा.
गोयदाला अजून टाइम आहे. आज होली आहे. हा.
राधे कृष्ण, राधे कृष्ण.
तो बघा यांचा मुलगा, यांचा मुलगा रोहित, त्याला मग अशी लोलवलेला तुम्ही बघितलाच असाल. काय लावलाय?
तो बघा ह्यो फोन दिसतोय, याच्यासाठी 10 दिवस जेवला नाही हो, 10 दिवस. हे आमचं फेमस माणसा, आमच्या गावातली जुनी माणसं, ओल्ड is gold. बघू शकता हो, कसलं सिंगर आहे ते, सिंगर आहेत हे पण सिंगर आहेत, गाणी बेकार बोलतात डायरेक्ट. आणि आपला ब्लॉगर हाय करा हाय.
ए फुटल ना, फुटल ना अंडी. तर लावा, तर लावा, तर लावा, तर लावा रे पटापट. तर मित्रांनो हा बघू शकता, मागच्या ब्लॉग मध्ये होता माणूस, हे बघा कसला आहे बघा. गोल्या गोल्या, नाव काय याचं? नाव काय? गोल्या बघा, नाव बघा गोल्या.
आपले मित्रमंडळ.
अरे गोविंद अरे गोपाल, अरे गोविंद अरे गोपाल.
तर बघू शकता आता हंडी फोडतान बारकी पोरा. बघा पैसे बिसे येटलतान बघा. तर आता हंडी विंडी फोडली, आता वेगळी हंडी फोडायला जाऊ पण. काका आहेत बघा काका.
नख मारलाय, मित्याने नख मारलाय बघा.
मात्र बघू शकता वाट लावलेली आहे पूर्ण अंगाची.
गोपाळ कृष्ण महाराज की.
हाय हाय हाय, काही घाबरू नको. ए लोलो याला चटी कर, चटी कर, चटी कर. ए जा रे, ए जा, ए जा रे, ए जा.
अरे बाबा बाबा बाबा.
मेला. अरे गोविंदा रे गोपाला, अरे गोविंदा, गोविंदा रे गोपाला, गोविंदा रे गोपाला. पिसाला. ए आण आण आण, चल आण याला आण. ए आण, ए यार रे विराज, ए घे घे घे, ए घे घे घे, ए घे मिठ्या घे, मिठ्या घे. ए जा, ए, ए लोलवा. सारी नगरी रे, सारी नगरी रे. तर आता सर्वजण पार्टीला बसलोय बघा. हे बघा, चिकन बिकन आहे. इथं योगेश भाईने चिकन बनवलं आपले बघा. नंतर नाचाचा आहे हो, नाचशीव ना.
चालू होता फोटो.